तर नमस्कार मंडळी, आज आपण बघतलो पारंपरिक पद्धतीची भुईमुगाची शेती आणि आधुनिक पद्धतीची भुईमुगाची शेती. भुईमुग म्हणजे तुमका माहिती आहे ना, शेंगदाणो. तर आपल्या ह्या कोकणात शेंगदाण्याची, पावसाळी शेंगदाण्याची जोरदार तयारी करूची लागता. खरा म्हणजे तसं पाऊस खूप असता तरी पण आमचे हे शेतकरी बांधव त्यातल्या त्यात जेवढा ऊन मिळाला त्याच्यातच ही शेती करून घेतात आणि आमच्याकडे तीन महिन्याचो भुईमुग जोरदार चालता. तर हे आपले पोरगे, शाळेतले पोरगे बघा, हे काय करतात, पूर्वी कुदळीन चरी मारून शेंगदाणं घालायचे, आता हे हत नांगर ओढतात बघा. हे दोन पोरगे दांडू बांधून हे नांगराक ओढतात आणि एक पोरग्यानं हो नांगर धरलेलो. बरेच वेळा काय करतो की एक नांगर ओढता आणि एक नांगर धरता, असा करून ही शेती केली जाता. पण हे आमचे पोरगे हत ते ताकद कमी पडता म्हणून असा केलेला. आणि या वर्षी जरा पाऊस खूपच पडलो, त्याच्यामुळे काय झाला, जमीन थोडी घट्ट, त्याच्यामुळे त्यांका जरा ते कुतामतात बघा, कसे वडतात ते बघा, जमना नाही तरी वडतात बिचारे, आपला काम करतात. कारण काय हा, तर आमची ही सगळी पोरगी शेतकरी आहेत आणि शेतकऱ्यांची जी पोरगी पुढे पुढे शिकान पुढे जातात. तर असा करत करत ह्यो भुईमुगाची शेती घातलेली असा. आणि ही बघा, एकतर आपल्याकडे काय झालं, आता कामगार कमी आहेत. आता ही दुसरी टीम आहे, हे जरा ज्येष्ठ थोडेसे आणि हे जरा जोराचा काम चालू आहे, यांच्याकडे जरा माणसं अधिक आहेत, यांच्याकडे त्यांच्याकडे जरा माणसं कमी होती. आता हे काय करते, आमच्याकडे रखा आणि खत एकत्र करून घातला होता, त्याच्यानंतर ह्यो भुईमुग म्हणजे शेंगदाणो घातला होता. अशा प्रकारे ही थोडी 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 कशी करत मोठमोठे प्लॉट आमच्याकडे भुईमुगाचे केले जातात. तर ही आमच्याकडे पारंपरिक पद्धतीची शेती. आता याच्यात कसा होता, नांगरान घातल्यामुळे काय होता, चरीन बरेच वेळा काय होता, उशीर लागता, मग ते जरा ताकद लावची लागता, ओढूच लागता, जमीन होय तशी फुटणार नाही. नांगरान जरा झटपट होता आणि जरा चांगला काम होता, जेणेकरून काय होता पुन्हा नंतर मग आमच्याकडे भुईमुगाक भर वगैरे देतो, ते जमीन थोडी सैल गावता. कुदळीची काय होता की तेवढी नाही. आणि बाकीचे आपले रानटी प्राणी किंवा कावळे कबुतरा घर खातात वर रवल्यामुळे कुदळीच्या चरयेन, नांगराच्या चरयेन थोडीशी चरी खोल पडता आणि आपल्याकडे चांगलो भुईमुग मग रुजान येता. आता हे जे असत हे आपले नेहमीचे काम करणारे असल्यामुळे त्यांना काही सराव झालेलो हा, ते एका ओळीत अगले आपल्याकडे नांगरणी करत असतात आणि त्याच्यामुळे हे आपल्याकडे भुईमुगाची शेती अशा प्रकारे पारंपरिक पद्धतीत केली जातात. त्याच्यानंतर हे काय करतात, हे चरिये हुरवचे असतात, म्हणजे काय बुजवतं म्हणतो आपण, ते बुजवताना त्याच्यावर आमच्याकडे फळी मारणं म्हणतात किंवा काय त्यांना गुटो घालणं असं म्हणतात. तर तो त्याच्यानंतर त्याच्यावर हे अशा प्रकारे फळी मारली जातात. आता हे काय झालं, पहिलो अर्धो घातलेलो होतो भुईमुग आणि अर्धो घालूचो होतो, ते काय घातल्यामुळे ही अर्ध्या फक्त ह्याच्यापुरती फळी मारली जातात. आता हे काय जण त्याच्यावर कोणातरी बसवून फळी ओढतं, म्हणजे वजन ठेवला की चरियेत माती चांगली पडता आणि अशा प्रकारे ही बुजवली जाता. तर आता ही फळी मारून आपण हे काय करतो, शेंगदाणं बुजवतो. जर आपण असं उघडं ठेवलो तर आपल्याकडे काय होता, रात्रीचे हे आपले रानटी प्राणी खातात, त्यानंतर दिवसाची कबुतरं असत, कावळे असत आणि हे सगळं असं शेंगदाणं खात असतात. आणि त्याच्यामुळे आपल्याकडे काय केलं नाही, ही फळी मारलेली आहे. आता हे झालो.
बारको प्लॉट होतो, छोटं जागा होती त्याच्यामध्ये अशा पद्धतीत. पण जेव्हा मोठं प्लॉट असता तेव्हा काय करूच लागता, आपणाक तोच गुटो दोघांनी धरून असो ओढूचो असता की दोघांनी ओढलो तर काय होता की आपला काम झटपट होता आणि आपली ही जमीन हा ती बुजान जाता. आता काय जर जमीन भुसभुशीत असती तरी गोट्याची गरज नाही, आपण पायानंही भुरवू शकतो किंवा बुजवू शकतो. तर अशा प्रकारे आपल्याकडे काय केलेलं आहे हो, असो फळी मारली जाता. आता ही झाली आपली पारंपरिक पद्धत. आता पारंपरिक पद्धत थोडीशी जुनी झाली, एका माणसं अधिक लागतात, कामगार मिळत नाही आहेत, त्याच्यानंतर बाकीच्या गोष्टी येतात, निसर्गाची साथ मिळावी, या सगळ्या करता करता आता नवीन आधुनिक पद्धत इलेली आहे. आता आधुनिक म्हणजे काय, तर पूर्वी जोतान नांगरायचे, आता हे टिलर म्हणजे पॉवर टिलर नांगरतात, मोठ्या ट्रॅक्टरने नांगरतात, काही जण आणि कुठली कुठली मशिनरी आणून रोटावेटर आणतात, काय काय आणतात आणि नांगरतात. तर तसा आता ह्या आपला पारंपरिक पद्धत हळूहळू हळूहळू बंद होत चाललेली आहे, कारण आता कोण गुरा पाळूचे कमी केल्याने. मग आता आधुनिक पद्धत इली आहे नांगरणीची. तशी नांगरणीबरोबर आता भुईमुग घालूची मशीन इलेली आहे. आणि आता आपल्याकडे सर्रास म्हणजे आमच्या आजूबाजूच्या गावात प्रत्येकान घरोघरी कसं असता कमी खर्चात मिळता, एकच माणूस भुईमुग घालता. तर आता आपल्याकडे भुईमुग घालूची पण एक मशीन आणलेली आहे आणि सगळ्यांनी आता काय केले या मशीन भुईमुग घातलेली. मशीन भुईमुग घातल्यामुळे काय होतं बघा की तुमचं दाणो घालूक माणूस वेगळा नको, रका घालूक माणूस वेगळा नको, त्याच्यानंतर बुजवूक माणूस किंवा गुटो घालूची गरज नाही. तर हे काय होता, ही मशीनच काय करता, स्वतःच खड्डो तयार करता, बारीक बारीक छोटे छोटे खड्डे तयार करता, त्यात घर आपणच पडता आणि घर पडल्यानंतर मागे एका रोलर लावलेला बघा, तो रोलरान काय होता तुमची जमीन पुन्हा बुजवली जाता आणि तुमचं घर आपोआप बुजवतं जाता. तर हे असंच वेरलीतले आमचे हे अनिल परब, हे <coughs> अनिल परबाने काय केले नाही बघा, दोन मशनी घेतली, एक नाही दोन मशनी, दोन मशनीने मोठे मोठे प्लॉट केले आणि कमी खर्चात. हे बघा कशी मशीन काम करता बघा, हळू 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 आपण एक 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 दाणो आपणच एका मापात पडता. माणसाने घातलेलं कसा काहीतरी मागे पुढे दाणो होता, होय तसं नाही होणार, एका मापात आणि एका साईजमध्ये बघा खड्डो पण तेवढंच पडता, घर चांगले रुजान होतात, जमीन चांगली राहता, ह्यांका पक्ष्यांका खायच्या रानटी प्राण्यांका मिळत नाही घर, आणि जमीन तुमची दबली जाणार नाही, सगळा शिस्तीत होता.